नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar G R आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्यासाठी प्रयत्न करणार आहोत, तो म्हणजे शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा अखेर आणखीही दहा दिवसाची ई पीक पाहणी करण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मुदतवाढ ही का दिली, तर जे काही सिस्टीममध्ये त्यांचं ॲप डी सी एस पद्धतीचं ॲप आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अडथळा आहे. दिवसा ॲप चालत नाही, चाललं तर गोल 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 फिरत राहतं, त्याच्यामुळे शेतकरी मोठ्या अडचणीत आलेला आहे. ई पीक पाहणी होत नाही. गटामध्ये जरी जाऊन थांबला तिथं मीटर झिरो झिरो दाखवते, तरीसुद्धा म्हणतात की तुम्ही तुमच्या गटापासून दूर आहात. नेमकं शेतकऱ्याने याच्यावर काय करायचं, कारण की शेतकऱ्याला ई पीक पाहणी करणं गरजेचं आहे. का त्याला हमीभावानं सोयाबीन घालायचं आहे किंवा त्याला अतिवृष्टी नुकसान अनुदान मिळण्यासाठी बी ई पीक पाहणी गरजेची आहे. प्रत्येक गोष्टीला त्याला ई पीक पाहणी केल्याशिवाय तर त्याला कुठलंही काही शासनाच्या योजनेचा लाभ तर मिळणार नाही आहे. त्याच्यामुळं त्याला ई पीक पाहणी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु हा जे काही खेळ चाललेला आहे, तारीख परत म्हणजे मुदतवाढ दिलीच आहे, जिथला डेटा कंप्लीट झाला तिथल्या जी आरसुद्धा निघत आहे, त्यांना अतिवृष्टी नुकसानसुद्धा मिळत आहे. परंतु ही सध्या ई पीक पाहणी जी काही लांबणीवर चाललेली आहे ती आणखी दहा दिवस म्हणजे तीस सप्टेंबरपर्यंत आणखी दहा दिवसाची मुदतवाढ दिलेली आहे. का पण शेतकरी मुदतवाढ देणं चांगली बाब आहे हे, परंतु ॲपसुद्धा सुरळीत चाललं पाहिजे. नुसती मुदतवाढ देणं आणि त्याच्यामध्ये ॲपमध्ये जो काही खोडा आहे तो प्रॉब्लेम जशाला तसाच राहणं हे कितपत योग्य आहे. अगोदर ॲप अपडेट करा, ॲपमध्ये सुरळीतपणे जी काही ई पीक पाहणी आहे ते ई पीक पाहणी सुरळीत झाली पाहिजे, तेव्हा तुम्ही मुदतवाढ दिली तर ती कामी पडणार आहे. तुमचा ॲपमधला प्रॉब्लेमच एरर होत नाही आहे, सॉल्व्ह होत नाही आणि ई पीक पाहणी कितीही दिवस जर तुम्ही वाढ दिली तर त्याचा काय फायदा आहे. जे असू जा, कारण की शेतकऱ्यासाठी जर मिळाली आहे तर चांगली गोष्ट आहे. ज्यांची राहिलेली असेल त्यांनी लवकरात लवकर आपली ई पीक पाहणी करून घ्यायची आहे तीस सप्टेंबरपर्यंत. त्यानंतरही करता येणार आहे, पण ती ई पीक पाहणी सहाय्यक स्तरावरून एक ऑक्टोबरच्या नंतर परत तुम्हाला करण्यासाठी आणखी त्याच्यामध्ये सुद्धा कालावधी मिळणारच आहे. हे एक छोटंसं अपडेट होतं, ते आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. असेच नवीन नवीन अपडेट आपल्या चॅनलवरती येत असतात. चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढचा नवीन अपडेट आल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.